हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज तुमच्यासाठी एकदम झकास अशी ट्रिक घेऊन आलेलो आहे. जे प्रश्न तुम्हाला Navodaya scholarship, N M S N M S किंवा प्रज्ञाशोध परीक्षा ज्या बी असतील त्यामध्ये हा प्रश्न विचारला जातो. तो कसा सोडव सोडवा सोडवितात ते मी तुम्हाला आज शिकवतो. बघा, आपल्याला प्रश्न दिला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता सर्वाधिक वेळा लिहिला जाणारा अंक कोणता असेल? बघा मित्रांनो, एक ते शंभर पर्यंत संख्या दिलेल्या असतात आणि आपल्याला विचारलं असतं त्यांनी की शून्य, एक, दोन, तीन हे अंक एक ते शंभर मध्ये किती वेळेस येतात. तर बघूया आता आपण याच्यामध्ये आता एक ते शंभर मध्ये शून्य, एक, दोन, तीन हे अंक किती वेळेस येतात तर बघूया. बघा, आता एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक अकरा वेळेस येतो. विद्यार्थी मित्रांनो, शून्य हा अंक अकरा वेळेस येतो, एक हा अंक एकवीस वेळा येतो, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे अंक प्रत्येकी वीस वेळा येतात. तुम्हाला लक्षात ठेवायचंय फक्त शून्य हा अकरा वेळेस, एक हा एकवीस वेळेस आणि बाकीचे जे अंक असतील दोन ते नऊ पर्यंत हे अंक वीस पर्यंत येतात. बघूया नेक्स्ट प्रश्न आता जकास ट्रिकने घेऊन येतो, वेट करा. बघा, आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. याची फार एकदम भारी ट्रिक सांगतो मित्रांनो, तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट्स काढून ठेवा, हे तुम्हाला परीक्षेच्या वेळी उपयुक्त पडेल. बघा, आपल्याला प्रश्न दिलेला आहे दोन, चार व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तीन अंकी किती संख्या तयार होतात. बघा मित्रांनो, आपल्याला अंक दिलेले आहेत तीन, दोन, चार, सहा आणि तीन अंकी किती संख्या तयार होतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रज्ञाशोध परीक्षा स्पर्धा परीक्षामध्ये एक मिनिटाच्या अवधी नसतो, त्याच्यापेक्षा कमी असतो. तर आपलं उत्तर ट्रिकने मोजून वीस तीस सेकंदामध्ये आपलं उत्तर यायला पाहिजे. तर ते कशा पद्धतीने काढतात ते बघूया. बघा, आता ट्रिक्स नाव दिलंय मी तुम्हाला. बघा, आता एकूण संख्या दिल्यात आपल्याला तीन, अंकांची संख्या किती आहे तीन, हे तीन आलेले आहे. याचा काय करतं, याचा उतरता क्रम लावायचा मित्रांनो. म्हणजेच काय बघा, तीन संख्या दिल्या आहेत ना, मग तीन गुणिले दोन गुणिले एक. बघा, तीन गुणिले दोन गुणिले एक. बघा, तीन तीन दुने सहा आणि सहा एक सहा. म्हणजे मित्रांनो, या तीन संख्यांपासून तीन अंकांपासून एकूण सहा संख्या तयार होतील. तर अशा पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवायचा आहे. वाटल्यास तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.